श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त एक वाक्य नसून एक जगण्याचा आधार आहे. कोणत्याही परिस्थितीत स्वामी आपल्यासोबत आहेत ही भावना दृढ ठेवा. जीवनातील प्रत्येक चांगल्या वाईट घटनेमागे स्वामींची काहीतरी योजना आहे असा विश्वास बाळगा. श्रद्धेने अशक्य गोष्टीही शक्य होतात. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नियमित जप करा. नामस्मरणामुळे मन शांत होते, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि स्वामींशी अनुसंधान साधले जाते. शक्य असल्यास रोज स्वामींची साधी पूजा किंवा आरती करा. यामध्ये बाह्य कर्मकांडापेक्षा तुमच्या भावना महत्त्वाच्या आहेत. स्वामींचे चरित्र, लीला आणि भक्तांचे अनुभव वाचल्याने श्रद्धा वाढते आणि मार्गदर्शन मिळते. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपले काम किंवा कर्तव्य प्रामाणिकपणे आणि समर्पित भावनेने करा. फलाची अपेक्षा न ठेवता कर्म करण्यावर भर द्या. गरजू लोकांना मदत करणे, अन्नदान करणे किंवा कोणत्याही प्रकारची निःस्वार्थ सेवा करणे हे स्वामींना खूप प्रिय आहे. प्रत्येक जीवात स्वामींचे रूप पहा. नेहमी खरे बोला आणि प्रामाणिकपणे वागा. मन राग, द्वेष, मत्सर, लोभ यांपासून दूर ठेवा. क्षमाशील वृत्ती बाळगा. जे आपल्याकडे आहे त्यात समाधान माना. अनावश्यक इच्छा आणि अपेक्षा टाळा. कठीण परिस्थितीत धीर सोडू नका. संयम आणि स्वामींवरील विश्वास तुम्हाला मार्ग दाखवेल. मी करतो हा अहंकार सोडून सर्व काही स्वामींच्या इच्छेने होते ही भावना ठेवा. स्वतःला आणि आपल्या समस्यांना पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित करा. ते योग्य वेळी योग्य मार्ग नक्की दाखवतात. चांगल्या आणि सात्विक लोकांच्या संगतीत राहा. स्वामी भक्तांशी संवाद साधा, त्यांच्या अनुभवातून शिका. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. संकटे हा परीक्षेचा काल असतो हे लक्षात ठेवा. या कालात नामस्मरण आणि प्रार्थना वाढवा. स्वामींवरचा विश्वास ढळू देऊ नका. तेच तुम्हाला यातून बाहेर काढतील अशी खात्री बाळगा. जगातील वस्तू, नाती आणि घटनांमध्ये जास्त गुंतून राहू नका. कशाचाही अतिमोह किंवा आसक्ती दुःख निर्माण करते. साक्षी भावाने जगायला शिका, ज्यामुळे सुख दुःखाचा तुमच्यावर जास्त परिणाम होणार नाही. श्री स्वामी समर्थ.